एसटी विभागात साधारण 1 लाख कर्मचारी कार्यरत आहेत, परंतु एसटी महामंडळाचा गलथान व नियोजन शून्य कारभार, भ्रष्टाचार, विविध मोफत प्रवास योजना व सध्या वाढलेल्या राजकीय हस्तक्षेपामुळे सर्वसामान्यांचा एसटीचा प्रवास हा वर्षानुवर्षे महाग होत चाललाय. सध्याच्या सरकारनं 15% भाडेवाढ करून ग्राहकांचा खिसा कापल्याचे काम केलंय. त्यामुळं एसटी भाडेवाढ विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज कोल्हापूर मध्यवर्ती बसस्थानक येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त देखील होता. रास्ता रोको करताना पोलिसांनी शिवसैनिकांना ताब्यात देखील घेतलंय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सलमान जमादार यांनी.
सहन करणार नाही. आणि वशी या सरकारमध्ये एक बिनडोक मंत्री हा परिवहन मंत्री आहे की ज्या मंत्र्याच्या सहीनं ही भाडेवाढ होत असते, तो मंत्रीच एका जागेला म्हणतो की भाडेवाढ झालेली मला माहीत नाही. म्हणजे घराच्या मालकानं म्हणायचं की घराचं भाडं वाढल्याने मला माहीत नाही आहे. अशा या सरकारचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि कोणत्याही परिस्थितीत या सरकारनं सर्वसामान्य आणि गोरगरीब जनतेला दिलासा देण्यासाठी ताबडतोब ही भाडेवाढ रद्द करा. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर महागाई कमी करणं, भाववाढ कमी करणं हा त्यांच्या जाहीरनाम्यामधला प्रश्न होता. पण तरीही महाराष्ट्र सरकारनं एसटीची भाडेवाढ केली. गोरगरिबांची एसटी आहे, या एसटीत प्रवास करणाऱ्या गोरगरिबांच्यावर हा एक प्रकारचा अन्याय झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे परिवहन मंत्री आहेत त्यांना एका पत्रकाराने विचारलं की भाडेवाढीबद्दल आपलं काय मत आहे, तर त्यांनी सांगितलं की भाडेवाढ झाली मला माहीतच नाही आहे. हा एक नवीन जावई शोध आहे. त्यामुळे ह्या सरकारमध्ये ताळमेळ नाही आहे. हे सरकार येणाऱ्या 5 वर्षामध्ये एक भ्रष्ट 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 सरकार आणि त्याचबरोबर एक महागाई करणारं, भाववाढ करणारं सरकार म्हणून हे सरकार प्रचलित होईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या प्रमुख पक्षप्रमुख यांच्या आदेशानं आज आम्ही हा रस्ता रोको केलेला आहे. एसट्या अडवलेला आहे, चक्काजाम आंदोलन केलं आहे. सरकारनं त्वरित ही भाडेवाढ रद्द करावी, अन्यथा हे आंदोलन भाडेवाढ रद्द होईपर्यंत चालू राहील.